आपल्यासोबत पैठण शहरातले सामाजिक कार्यकर्ते नितेश कुडे आहेत. कुडे साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की पैठण शहरामध्ये येणाऱ्या भाविकांना, पर्यटकांना सार्वजनिक मुत्र्या उपलब्ध व्हाव्यात यासाठी आपण गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. याला कितपत यश आलं आहे आपलं?
मी आजपर्यंत आठ ते दहा वर्षापासून यासाठी कार्यरत आहे, जेणेकरून पैठणमध्ये येणारे भाविक भक्त व पर्यटक, कारण की पैठण ही दक्षिण काशी आहे, विशेष म्हणजे हे ऐतिहासिक शहर आहे, जे पैठण शहराला लाभलेलं एक मोठे वैभव आहे. यामध्ये पैठण नगरपालिकेने जेवढ्या अठ्ठेचाळीस मुताऱ्यापैकी एकही मुतारी शिल्लक ठेवलेली नाही. एक मुतारी बांधण्यात आली, त्याच्यामध्ये पण भ्रष्टाचार करण्यात आला. मी आजपर्यंत पैठण शहरामध्ये जेवढ्या अठ्ठेचाळीस मुतारे आहे त्याच्याबद्दल सर्व पूर्ण अभ्यास करून परिचित सगळ्या ठिकाणाचा पूर्ण अहवाल देऊ शकतो.
नाही नाही सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की आपण या संदर्भात कुठं सार्वजनिक ज्या मुद्रा आहेत पैठण शहरात उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी कुठं कुठं आपण प्रयत्न केला, कुठं कुठं निवेदन दिले, कुठं कुठं या संदर्भात मागणी केली?
मी आजपर्यंत माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय विरोधी पक्षनेता साहेब, पुन्हा त्याच्यानंतर मुख्यमंत्री, गृहमंत्री, तसेच नगरपालिका व सर्व कार्यरत जेवढे संबंधित कार्यालय आहेत सर्वांशी मागणी केलेली आहे, परंतु आजपर्यंत याची कुणीही दखल घेतलेली नाही आहे.
तर याच्यामुळं काय आहे, म्हणजे पैठण शहरामध्ये सार्वजनिक मुद्रा नसल्यामुळे याचा काय परिणाम होतो?
पैठण शहरामध्ये मुतारी नसल्यामुळे येणाऱ्या महिला भग बंधू आणि भगिनींचे अवहेलना होते, जेणेकरून त्यांना उघड्यावरती लघुशंकेस बसावे लागते.
तर एका अर्थी ही पैठण शहराचा एक अवमानकारकच विषय आहे आणि याच्यामुळं पैठण शहराची जी काय ऐतिहासिक आणि धार्मिक जी प्रतिमा आहे ती मलिन होत आहे असंच आपल्याला म्हणता येईल.
शंभर टक्के खरी गोष्ट आहे.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की पैठण शहरामध्ये जे काही मुत्र्या होत्या त्या मुत्र्या नामशेष करण्यात आल्या, त्या कुणी नग नामशेष केल्या?
माझ्या म्हणण्यानुसार पैठण शहरामध्ये जेवढ्या काही मुताऱ्या होत्या नगरपालिकेच्या कर्मचारी व संबंधित अधिकाऱ्यांनी नेस्तनाबूत का केल्या, जेणेकरून त्यांच्या काही लोकांना याच्याबद्दल काहीतरी मिळालं असावं. माझी तर हीच आरोप आहे की यांनी काहीतरी चोरीमारी करूनच ही जागा उपलब्ध करून त्यांनी शासनाचा जो काही भाग आहे तो भाग काही संबंधित लोकांना हवाली केलेला आहे. आणि
बरं, याच्यात जे काही मुत्र्या पैठण शहरामध्ये होत्या सार्वजनिक मुताऱ्या, त्या कोणत्या कोणत्या मुताऱ्या नामशेष करण्यात आल्या या संदर्भात तुम्ही माहिती देऊ शकता का?
हो, शंभर टक्के खरी आहे.
सांगा.
मी तुम्हाला सांगतो, प्रतिष्ठान ते पैठण एस टी स्टँड यामध्ये येणाऱ्या मुताऱ्यापैकी सर्वप्रथम पॉवर हाऊसपाशी एक मुत्री, दुसरी नेहरू चौक, तिसरी एव्हरग्रीन, चौथी बॉबी फरसान, पाचवी भाजी मार्केट, सहावी तुमची शिवाजी पुतळा. त्याच्यानंतर आत्तापर्यंत जेवढ्या मुतारीचे नाव सांगितलेले आहे त्यापैकी एकही मुतारी शिल्लक राहिलेली नाही, पूर्ण नेस्तानाबूत झालेले आहेत.
तुमच्या म्हणण्यानुसार असं वाटतंय किंवा असं जाणवतंय की नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी पैसे आर्थिक व्यवहार करून संबंधित मुद्रा नेस्तनाबूत करून त्या संबंधितांना त्या जागा उपलब्ध करून दिला, असंच म्हणता येईल ना?
शंभर टक्के खरं आहे साहेब. मी यात
बरं, याच्या बदल्यामध्ये नगरपालिकेने मुद्रा उपलब्ध करून दिल्या का?
आजपर्यंत कोणताही त्यांनी पुढाकार घेऊन मुत्र्या उपलब्ध केल्या नाही. माननीय पालकमंत्री, पाठीमागील पालकमंत्री संदीपान भुमरे साहेबासमोर मी निवेदन घेऊन गेलो. साहेबांच्या पुढाकाराने ई टॉयलेट म्हणून काही जे वस्तू आलेली आहे ती प आजपर्यंत भंगारसारखी पडून आहे. कोणत्याही प्रकारचं त्याला त्यांनी इलेक्ट्रॉनिक किंवा पेएबल असल्याबद्दल पण आजपर्यंत शहराच्या लोकांसाठी सुविधा.
शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या दक्षिण काशी असलेल्या पैठण शहरामध्ये सार्वजनिक मुद्रा नसाव्यात ही खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे. याच्यामुळे येणारे जे महिला भाविक आहेत, महिला पर्यटक आहे, त्यांची अत्यंत कुचंबना होत असल्या कारणानं याच्याबद्दल SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि नगरपालिकेने या संदर्भात दखल घेऊन पैठण शहरामध्ये मुद्रा उपलब्ध कराव्यात अशा अशी मागणी करून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.